जर समजा अठराशे रुपये मार्केट दारी निघताय आणि तुम्ही पंधराशे अडतीस रुपये मक्का घेते आणि तालुक्याचा माल तुम्ही असं करते, मग शेतकऱ्याची इज्जत राहिलीच नाही ना कुठं.
शेतकरी येडा आहे ना द्यायला.
मीडियावाले बोलवा, बंद करा निलाव.
आपण बघत आहात WEGWAN MARATHI. वेगवान मराठीसाठी आपण लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आज नांदगाव शहरामध्ये बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी काही वेळ निलाव बंद पाडलेला होता. याचं कारण असं होतं की बाजार समितीमध्ये सुरू असलेल्या मका धान्याच्या निलावासंदर्भात शेतकऱ्यांनी चोवीसशे रुपये मकाला क्विंटलचा भाव मिळावा अशी मागणी लिलाव प्रसंगी केली. मात्र शेतकऱ्यांना पंधराशे, अठराशे ते सतराशे असेच भाव मिळत असल्याने शेतकरी नाराज झाले आणि काही काळ बाजार समितीच्या आवारातील लिलाव बंद पाडण्यात आला.
हो, असं नाही चालत तुम्ही वाटलं तो आता बाजारचे हे बाजार जर नसले तर कसं?
अहो तसा नाही ना, तालुक्याचा माल कुठे विकायचं? बाहेरच्या तालुक्यात विकायचं का मग? अबे माझ्या मागे एक बी शेतकरी बोलत नाही,
आता अठराशे आता अठराशे वीस रुपये
शेतकरी एक बी बोलत नाही माझ्या मागे. मी एकटा बोलतोय फक्त, जिद्दीव बोलतोय.
अठराशे वीस रुपये.
तुम्ही मला कापून टाका सगळे मारवाडी मिळून, तरी मी बोलायला तयार आहे सगळ्या
अहो कापून टाका, त्याचा काय संबंध आला?
कस काय कापती?
गोष्टीला.
ते कायला कापतील दादा?
कापायचा काय संबंध आला?
अठराशे वीस रुपये मका
काय कारण?
मग जर समजा अठराशे रुपये मार्केट जर चालतंय दुसरीकडे जगात, आणि जर इथं पंधराशे अडोतीस रुपये मका विकती आहे, तर त्या शेतकऱ्यानं करायचं काय?
हा, याचं कारण काय?
फाशी घेऊन मारायचं का?
साहेबाला फोन लाव नाहीये.
हा,
याचं कारण काय?
असं काय करते तुम्ही?
सरासरी काय? बाहेरची सरासरी काय?
फोन लावला आम्ही बाहेर ठिकाणी फोन लावून बोलतोय आम्ही. हे बा, शेतकरी एक बी बोलत नाही माझ्या मागं, मी एकटाच बोलतोय.
ओपन मार्केट आहे ते, काय व्यापारी काय ते का असं याच्यात करणार ते?
मग चाल द्या, हजार बाराशे घ्या, चाल द्या मग
आता ज्याला वाटलं ते देतील, नाही
मग फुक
जाऊ द्या.
वाटलं तर मग
फुकट घ्या.
ज्याला वाटलं ते देईल, ज्याला नाही वाटलं तो नाही द्यायचा, चाल द्या.
कॅन्सल करतील, नाही डबल लावा दुपारून. तुम्हाला वाटलं कमी गेलं डबल लावा.
हजार बाराशे चाल द्या. शेतकरी जर बोलत नाही,
नाही नाही, तुम्हाला जर नाही वाटलं ना दुपारून परत लावा.
पहिले अठराशे साडे अठराशे रुपये मार्केट आहे.
अहो मग अठराशे वीस इथं बी निघालं ना हो.
हे असे विकते का बाजार?
अठराशे वीस ओली असेल, आंबट ओली
मकामध्ये या मकामध्ये
काहीच काय जा ना, चावा ना तुम्ही, मावचार लावा ना मक्काला तुम्ही.
असेल, त्याला मावशेर राहत. मग अठराशे वीस कुठं निघाले?
हा, मावचार लावा ना तुम्ही मक्काला, मग बोला ना.
अठराशे पासष्ट अठराशे पासष्ट कमीत कमी काय ते विचारा ना.
नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं, या पर्याय पुढे पडायचं, याला काय महत्व आहे?
अठराशे वीस इथं जायले.
पाच पन्नास चांगली
आम्हाला अधिकार आहे ना, तालुक्याचे आहे ना आम्ही.
अहो तुम्हाला मस्त अधिकार आहे, पण अठराशे वीस इथं जाईल ते मालेगाव अठराशे पासष्ट जायले.
मावचर का लावते रे?
मा मावशेर गेलं ते बारा बी जाईल मग.
मग मावचार लावून बोला ना तुम्ही, मावचार लावून बोला, आम्ही पाठीमागे लावतो ना ट्रॅक्टर आमचे.
हो, थांबा हो, थांबा ना, थांबा ना. काय झालं? काय काय?
अहो या अशा मक्का जाते वाळेल फिवर बारा तेरा मावचेरच्या
मग आता बाजार भाव ते असते तर मग ते त्याला काय करणार आता? सर्व ठिकाणी आम्ही बाजार भाव घेतले दादा.
बाहेर अठराशे निघतय.
ए दादा, मग मालेगाव जायचं ना मग.
अठराशे हो अठराशे पासष्ट निघाले.
मग असं अरे आम्ही पण बाजार घेतले ना मालेगावचे, असं थोडी आम्ही पूर्ण जिल्ह्याचे.
अठराशे पासष्ट निघाले इथं अठराशे वीस निघाले.
मग मग ते हायस्ट काय सरासरी पाच चला ना तुम्ही.
तुम्ही फक्त हायस्ट बाजार घेतला तिथला, कमीत कमी काय विचारलं तुम्ही?
हा, मग
सरासरी काढा ना, चला सरासरी काढा. काय सरासरी मालेगावची?
हा
हा घ्या.
अहो सरासरी काही आहे
चौदा पंधरा जण विकूच
चला, ए चला, कोणत्या कोणत्या
ना, पण.
राहिले ना हो, बाजारच नाही याच्यावर.
याच्यावर चालू आहे लिलाव? चला चालू करा.
तुम्ही कशाला बाकीच्याला वेठी धरताय?
तुम्ही थांबून जा वाटल्यास कॅन्सल करा, काय अडचण नाही. हा.